नमस्कार, Glimpses by Seemaमध्ये तुमचं सगळ्यांचं आज स्वागत आहे. पण आज स्वागत आहे आमच्या शेतात. तर माझा स्वराज काय करतोय पहा. तो आज त्याच्या मामासोबत गेला आहे शेतात.
बाबू.
त्याची तिथे एकदम मस्त फन ॲक्टिव्हिटी चालू आहे. मला तर खरंच या गोष्टीचा आनंद आहे की माझ्या मुलाचा त्याच्या आयुष्यातला थोडा काळ तरी या जमिनीशी निगडीत असण्यामध्ये आणि हा आनंद अनुभवण्यात गेला आहे. मी स्वतः ह्या गोष्टी अनुभवलेल्या नाहीत. माझं आयुष्यसुद्धा मुंबईत गेलेलं आहे आणि माझं चॅनल बनवण्यामागचं खरं कारण हेच आहे की ह्या त्याच्या या छोट्या छोट्या गोष्टी, आनंद तो मी त्याला भविष्यात दाखवू शकते. कारण पेनड्राईव्हमध्ये, व्हिडिओमध्ये या गोष्टी शाश्वत आहेत. हरवली, कुठेतरी राहिली, फाईल्स डिलीट झाल्या, पण ह्या गोष्टी तो कायम पाहू शकतो. यूट्यूबचं चॅनलही माझं राहणार आणि तो मोठा झाल्यावरती त्याला खूप आनंद होईल की माझ्या आईवडिलांनी खूप छान गोष्ट माझ्यासाठी प्रिझर्व करून ठेवली आहे. जर तर तुम्हाला आमची जर्नी आवडत असेल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू नवीन ब्लॉगमध्ये. स्वराजची मजा पहा. Thank you, bye.